छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
छत्रपती ग्रुपच्यावतीने हुपरी येथील कन्या विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांना ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी केले होते. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील 43 विद्यार्थ्यांना छावा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाची माहिती व्हावी यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित केला असल्याचे सांगितलं. तसेच शाळेच्या शिक्षकांनी सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला.
सर्वांना नमस्कार. छत्रपती ग्रुप मार्फत कन्या विद्या मंदिर व सिद्धार्थनगर हुपरी या शाळांना छावा हा पिक्चर मोफत दाखवण्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. हा छावा पिक्चर सर्वांनी बघावा, कारण की छावा पिक्चरमध्ये मुलांना जीवन व इतिहास कळण्यासाठी छावा पिक्चर सर्वांनी बघावा ही माझी विनंती आहे.
लाईव्ह मराठीसाठी हुपरीहून कुलदीप कुंभार.